नमस्कार मैत्रिणींनो, लवकरच आपल्या सर्वांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि म्हणूनच आज आपण त्यांच्या आवडीचा नैवेद्य म्हणजेच मोदक बनवणार आहोत. पारंपरिक पद्धतीने नाही, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं हे मोदक आपण बघणार आहोत. तर हे मोदक जे आहेत ते आपण बनवणार आहोत ते म्हणजे ओरिओ बिस्किटपासून. तर या ठिकाणी मी काही ओरिओचे बिस्किट पॅक घेतलेले आहेत, नारळाचा किस, दूध आणि सजावटीसाठी कलर बॉल्स घेतलेले आहेत. सर्वप्रथम एका ताटामध्ये हे सगळे बिस्किट्स आपण काढून घेऊयात आणि त्याच्या आतमध्ये जी क्रीम असते ती देखील एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि जे बिस्किट असतात ते एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी क्रीम मी बाजूला घेतलेली आहे, ती थोड्या वेळ बाजूला ठेवूयात आणि एका मिक्सरमध्ये आपण हे सर्व बिस्किट क्रश करून घेऊयात. त्यानंतर एका बाउलमध्ये हे क्रश केलेले बिस्किट्स मी काढून घेतलेले आहेत आणि जशी गरज असेल त्यानुसार थोडं थोडं करून दूध याच्यामध्ये घालून याचं छानसं एक सारण तयार करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, या ठिकाणी तुम्हाला दूध एकदाच टाकायचं नाही आहे, जशी आवश्यकता असेल त्यानुसार तुम्हाला याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. जर तुम्ही याच्यामध्ये एकदाच दूध टाकलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं, त्यामुळे गरजेनुसार जसं तुम्हाला दूध लागेल तसंच तुम्हाला दूध टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्याचा एक छानसा गोळा तयार करून घेतलेला आहे. तसंच आपण जी क्रीम काढून घेतलेली होती त्यामध्ये देखील थोडंसं डेसिकेटेड कोकोनट टाकून त्याचा देखील सारण मी तयार करून घेतलेलं आहे. यानंतर जे मोदकाचा साचा आहे त्याला आपण आतमधून थोडंसं तूप लावून घेणार आहोत. सजावटीसाठी मी या ठिकाणी थोडंसं नारळाचा किस लावलेला आहे आणि कलर बॉल्सचा वापर केलेला आहे. तुम्हाला जे कुठले आवडेल त्यानुसार तुम्ही या ठिकाणी ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकता. यानंतर बिस्किटाचं जे सारण केलेलं होतं ते देखील या मोदकाच्या साच्यामध्ये व्यवस्थित दाबून दाबून आपण भरणार आहोत. तसंच जे आपण क्रीमचं सारण केलेलं होतं ते देखील आपण स्टफिंगसाठी या मोदकामध्ये भरणार आहोत. ते भरल्यानंतर हा मोदकाचा साचा व्यवस्थित गच्च बंद करायचा आहे आणि जे सारण आहे ते व्यवस्थित मध्ये दाबून दाबून भरायचं आहे. यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा हा मोदक बनलेला आहे. पहा, खूप छान. अशा पद्धतीने इतर देखील मोदक आपण करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता अतिशय छान मोदक झालेले आहेत आणि त्याची स्टफिंग देखील आतमध्ये व्यवस्थित भरली गेलेली आहे. तर मैत्रिणींनो, मला खात्री आहे की हे मोदक गणपती बाप्पांना तर आवडतीलच, पण जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना देखील हे मोदक नक्कीच आवडतील. त्यामुळे हे मोदक एकदा तरी तुम्ही करून बघा. अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये गॅसचा वापर न करता देखील हे मोदक पटकन होतात आणि संपतातही तितकेच पटकन. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी माझी आवडलेली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करून मला हे मोदक कसे झालेले आहेत हे सांगायला विसरू नका. तेव्हा नक्कीच कमेंट आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.